नमस्कार मंडळी, हे पहा मी गौरी गणपतीसाठी साड्या घेण्यासाठी आले इथे दुकानात शिरूरमध्ये. पुन्हा जर साड्या हव्या असतील तर या दुकानाला अवश्य भेट द्या. इथं खूप सुंदर अशा साड्या आहेत. पहा, त्या पण दाखवतील. कितीपासून आहे सांगा बरं तुमच्या दुकानात साड्या?
300 पासून 2000, 3000पर्यंत.
पहा हे साड्या खूप सुंदर अशा साड्या आहेत. त्या ताईंनी नवीनच दुकान सुरू केलेलं आहे आणि साड्या पण खूप छान आणलेल्या आहेत. वेगवेगळ्या पद्धतीच्या साड्या आहेत, तुम्हाला हव्या तशा आहेत.
माहेर साडी दुकानाचं नाव.
माहेरची साडी पण आहे.
दुकानाचं नाव माहेर साडी. चौक, मुस्कान टेलरच्या समोर, माहेर साडी.
तुम्हाला हव्या तशा साड्या भेटणार आहेत. आणि हे दुकान अवश्य भेट द्या इथे ताईंना, तर तुम्हाला हव्या तशा साड्या देतील. किंमत पण भरपूर कमी आहे आणि त्या कमी पण करतात. ब्लाऊज पण खूप सुंदर आहे त्याच्यावरती साड्यांवरती. हे पहा, ह्या दोन साड्या मी गौरी गणपतीसाठी घेतल्यात. त्या साड्या बी खूप छान आहेत पहा.